नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना good morning, good afternoon, good evening. विद्यार्थी मित्रांनो, नुकताच जे आपले महाज्योतीमार्फत घेतली जाणारी मिलिटरी भरतीपूर्व प्रशिक्षण याचा जो पेपर होणार आहे, त्या पेपरच्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, मिलिटरी भरती परीक्षा पूर्व प्रशिक्षण 2025-26 देण्याकरिता जी चाळणी परीक्षा घेण्यात येणार आहे, त्या परीक्षेसाठी नेमके कशा पद्धतीने प्रश्न असणार आहेत, नंतर तुम्हाला किती वाजता उपस्थित व्हायचं आहे, त्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, बघा, जे आपली मिलिटरी भरतीपूर्व प्रशिक्षण होणार आहे त्याकरिता ज्या हॉल तिकीट आहेत, या हॉल तिकीट 6 तारखेपासून आपल्याला साईटवर उपलब्ध करून दिलेले आहेत आणि त्या आपण 10/5/2024पर्यंत रात्री 11 वाजेपर्यंत जे महाज्योतीची साईट आहे त्या साईटवरून आपण डाउनलोड करू शकणार आहोत. नंतर जो आपला परीक्षेचा दिनांक आहे हा 11/5, बघा, 11/5/2025 रोजी आपली परीक्षा होणार आहे आणि ती परीक्षा 12:30 ते 1:30, 12:30 ते 1:30 या वेळामध्ये होणार आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, बघा, 12:30 ते 1:30 या कालावधीमध्ये आपली परीक्षा होणार आहे. आणि आपली परीक्षा ती नेमकी कशी होणार आहे, तर आपली जी होणारी परीक्षा आहे ही संगणकाच्या सहाय्याने घेतली जाणार आहे. CBT पद्धतीने, कम्प्युटर बेस्ड टेस्ट या पद्धतीने आपली परीक्षा घेतली जाणार आहे. आणि या परीक्षेमध्ये बहुपर्यायी पद्धतीने परीक्षा होणार आहे. म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईपची तुम्हाला या ठिकाणी प्रश्न असणार आहे. जो परीक्षेचा कालावधी आहे हा 60 मिनिटाचा असणार आहे. म्हणजे दुपारी 12:30ला आपली परीक्षा सुरू होईल आणि 1:30 वाजता आपली परीक्षा संपणार आहे. आता बहुपर्यायी पद्धतीचे प्रश्न म्हणजे नेमके कसे, तर तुम्हाला एक प्रश्न दिला जाईल आणि त्या प्रश्नाला 4 ऑप्शन असतील. त्या 4 ऑप्शनमध्ये जो ऑप्शन बरोबर आहे तो तुम्हाला क्लिक करावा लागणार आहे आणि तुम्हाला समोर जायचं आहे. नंतर हे जे तुम्हाला 60 मिनिटामध्ये जे 50 प्रश्न सोडवायचे आहेत, बघा, 60 मिनिटामध्ये तुम्हाला 50 प्रश्न सोडवायचे आहेत आणि प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क, म्हणजे अशी एकूण 100 गुणाची तुमची परीक्षा होणार आहे. यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही परीक्षेला गेल्यानंतर तुम्ही 50चे 50ही प्रश्न सोडवून यायचे आहेत, कुठल्याही प्रकारचा प्रश्न सोडवायचा नाही. तो याच्यासाठी, कारण ही जी परीक्षा आहे या परीक्षेमध्ये तुम्हाला मायनस मार्किंग नसणार आहे. म्हणजे समजा तुम्ही प्रश्न सोडवल्या आणि प्रश्न सोडवल्यानंतर तुमचा एखादा प्रश्न चुकलासुद्धा तर त्याचा तुमच्यावर कुठल्याही पद्धतीने परिणाम होणार नाही आहे. त्याच्यामुळं सर्वच्या सर्व प्रश्न सोडवणं तुम्ही अपेक्षित आहे. नंतर या परीक्षेचा आपण अभ्यासक्रमासंदर्भात आपण चर्चा करणार आहोत. तर याच्यामध्ये तुम्हाला जनरल नॉलेजचे तुम्हाला प्रश्न असणार आहेत, म्हणजे जे आपली चालू घडामोडी आहे त्याच्या संदर्भात तुम्हाला प्रश्न असणार आहेत.
GSच्या संदर्भात म्हणजे जनरल सायन्सचे तुम्हाला प्रश्न असणार आहेत, नंतर मॅथमॅटिक्सचे तुम्हाला प्रश्न असणार आहेत आणि लॉजिकल रिजनिंग या रिजनिंगचे सुद्धा तुम्हाला प्रश्न असणार आहेत. म्हणजे या चार टॉपिकवर तुम्हाला एकूण 50 प्रश्न विचारले जातील आणि या 50 प्रश्नावर तुम्हाला 100 गुण असणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा, ह्या जो कालावधी आहे ह्या 60 मिनिटामध्ये आपल्याला 50 प्रश्न सोडवायचे आहेत. याच्यामध्ये तुमचा जो वेळ आहे हा मॅथमध्ये आणि रिजनिंगमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपला वेळ जाते, कारण त्या ठिकाणी कॅल्क्युलेशन करावं लागते. ठीक आहे, त्याच्यामुळं सर्वच्या सर्व प्रश्न तुम्ही सहजरित्या सोडवून घ्यायचे. सर्वच्या सर्व प्रश्न तुम्ही सहजरित्या सोडवून घ्यायचे, म्हणजे त्या वेळेच्या आत आपण आपले सर्व प्रश्न सोडवायचे. नाहीतर तुम्ही समजा त्या ठिकाणी गेले परीक्षेला आणि काही प्रश्न जर तुमच्या हातून सुटून गेले, म्हणजे समजा तुम्ही 50पैकी 35च क्वेश्चन अटेम्प्ट करू शकल्या आणि जर ते तुम्ही जर कन्फर्म नसाल तर अशावेळी या ठिकाणी तुमचा नंबर लागणं हा अडचणीचं जाऊ शकते. त्याच्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, येणारे प्रश्न बरोबर सर्वात पहिले सोडवून घ्यायचे, म्हणजे जे जे प्रश्न तुम्हाला येतात ते ते प्रश्न सर्वात पहिले बरोबर सोडवून द्यायचे. नंतर जे प्रश्न आपल्याला येत नाही ते प्रश्न तुम्ही अंदाजे सोडवू शकता. या परीक्षेला जाणाऱ्या जे सर्व विद्यार्थी आहेत या सर्व विद्यार्थ्यांना विद्यार्थी मित्रांनो Amar classes हार्दिक शुभेच्छा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.